बाबा बाबा तिकडे बघा किती छान गु- फुलं गुलाबाचा गुच्छ आहे, मला घ्यायचा आहे प्लीज.
हा, काय ग,
मला घ्यायचा आहे, मला घ्यायचा आहे.
फुलांचा गुच्छ घ्यायचा आहे कशासाठी?
हा घ्यायचा. जरांगे पाटील जर मी नाही जाऊ शकत निदान तरी मी जरांगे पाटलांसाठी जर हे करू शकते ना.
म्हणजे मुंबईला जाऊ शकत नाही.
नाही जाऊ शकत पण जरांगे पाटील तर रांजणगाव गणपतीमध्ये येणारच आहे ना, मग त्यांचं स्वागत करणार.
हा, त्यांच्या स्वागतासाठी तुला गुच्छ घ्यायचा आहे.
हा
कोणता गुच्छ घ्यायचा आहे?
हा वाला.
हवाला पाहिजे का?
हा
का बरं घ्यायचं ग तुला नेमकी? म्हणजे पाटलांच्या गु-
हा जरांगे पाटलांना आवडणार म्हणजे आवडणार, माझी चॉईस जरांगे पाटलांना आवडणार.
त्यांना खुश करण्यासाठी घ्यायचा आहे का तुला?
हा
तुला ते आवडतात ना?
हा हे पण घ्यायचंय, हे बघा.
का आवडतात पाटील तुला? तो पण घ्यायचा.
हा एक एक गुलाब घ्यायचा आणि एक गुच्छ घ्यायचा.
तुला जरांगे पाटलांसाठी गुच्छच का घेऊ वाटतो तुला?
मला घेऊ वाटतो.
तर आरक्षण मिळण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा द्यायच्या, है ना?
हा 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 हा
आरक्षण मिळाल्यानंतर तुला काय फायदा होणार आहे?
मला खूप आनंद होईल, मला शिक्षणात मदत होईल.
शिक्षणात मदत होईल, तुला उद्या डॉक्टर व्हायचं असलं तर फायदा होईल, है ना?
आणि हा
अजून मेडिकल मध्ये तुला फायदा होईल, तुझ्या शाळेच्या फी वाचन,
हा परत जर मला नर्सिंग व्हायचं असेल नर्सिंग मध्ये परत I P S होण्यासाठी पण मला मदत होईल.
I P S, M P S, U P S व्हायचं अस
हा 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 त्यानंतर बघू आपण या पहिले जरांगे पाटलाचं हे घेऊ.
नाही ना? पण हे ठीक आहे ना, ठीक आहे, तुला गुच्छ घ्यायचा ठीक आहे, पण तरी पण समजा तुला पाटील भेटले तर तू पाटलांना काय सांगशील बरं? तुला काय वाटतं सांगा.
आपण आपण आरक्षण घेऊन वापस यायचं, वापस यायचं म्हणजे वापस यायचं
आपल्या शेतकऱ्यांच्या मुलांचं कल्याण.
करायचं, मराठ्याचं कल्याण केल्याशिवाय राहायचं नाही.
मराठी का माग आहे? आरक्षण मिळत नाही म्हणून माग आहे का ओबीसीतून आरक्षण पाहिजे म्हणून माग आहे?
अ
ओबीसीतून आरक्षण नाही म्हणून ना, म्हणून काही लोकांना आरक्षण, काही लोकांना कार्ड सर्टिफिकेट मिळाले, काही लोकांना मिळाले नाही.
हा मिळाले नाही म्हणून आता आपले जरंग मनोज जरांगे पाटील हे आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईला चालले.
हा
मग आपण त्यांना साथ द्यायला हवी ना, मग त्यांना खुश करण्यासाठी मी हा गुच्छ घेणार.
हा बरोबर आहे. हा का? आणि जर सरकारने नाही तुला, सरकारने आरक्षण द्यायला किंवा चर्चा, आता तर सरकार म्हणतं चर्चा बंद, मग
मग जाऊ द्या, सरकार सरकारचं बघन, आपण आपलं बघायचं.
म्हणजे आपण आपलं काम करायचं आहे की नाही?
हा हा आता जरांगे पाटील आपलं आपलं करतात, मग आपण पण आपलं आपलं करायचं, जरांगे पाटलांना मदत करायची.
सरकार सरकारचं काम करणार, बरोबर. मग तुला वाटतं का मग आपल्याला शिंदे साहेब, परत पवार साहेब अं, आरक्षण मिळवून देतील किंवा मदत करतील, अधिवेशनात बोलतील आणि तुला शिक्षणासाठी मदत होईल, असे भरपूर अं, शेतकऱ्यांच्या मुलांचं अं, कल्याण होईन असं तुला वाटतं आहे ना?
मदत करतील करतील कर हा हा
कोणता गुच्छ घ्यायचा मग तुला? कोणता?
हा
त्या काकांना विचार ना मग कोणता आहे काय.
हा कितीला आहे?
किती? तीनशे रुपये.
हा तीनशे रुपयाला आहे नाही का? आणि अजून मला तर हा आवडतो बाळा, हा बघ हा आवडतो मला.
हा मला नाही नाही हा कितीला आहे?
नाही
दोनशे पन्नास ला.
दोनशे पन्नास ला.
हा
त्यांना म्हणा पैशांची पैशाला महत्व नाही म्हणावा, आम्हाला आरक्षण पाहिजे ना.
हा हा
आरक्षणासाठी जो गुच्छ चांगला असेल तो गुच्छ द्या म्हणावा.
हा अं, आम्हाला पैशाशी मतलब नाहीये, आम्हाला आरक्षणशी मतलब आहे. मला सगळ्यात वरचा पण आवडला परत हे बघा, तिथे किती छान छान फुलं आहेत.
हम्म
पण हे नाही, मला हे ताजे ताजे वाले घ्यायचे.
हम्म ताजे ताजे हातात घे बरं.
अं, पण अटकलाय.
हा ना, मला काय वाटतं माहितीये का?
हा
होय बाळा. <clears throat> हा बरोबर. असा असा मला काय वाटतं,
असं मी जरंगे फाटलं.
हा मला काय वाटतं माहितीये का, ऐक ना, हातात घे गुच्छ.
हा
मला वाटतं एवढा एवढा मोठा गुच्छ घेण्यापेक्षा एवढा मोठा गुच्छ घेण्यापेक्षा एवढा मोठा गुच्छ घेण्यापेक्षा मला वाटतं असं छोटस एक फुल, तुला लहान आहे ना, मग असं छोटस एक फुल जर दिलं हातात, पाटलांच्या हातात दिलं आणि त्यांना संदेश दिला तर मला वाटतं खूप आवडन त्यांना, खूप आवडन त्यांना.
हा नाही,
अगं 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 पाटलांना तीन मुली तुला माहिती आहे ना?
मला गुच्छ पण घ्यायचे आणि फुल पण घ्यायचे. हा
तीन मुलींनी काय सांगितलं त्यांना माहिती आहे का?
काय?
बापा तुम्ही बाबा तुम्ही परत येताना आरक्षण घेऊनच या, असे त्यांच्या मुली सांगितल्या.
हा
त्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, बरोबर.
हा
मग तसं त्यांनी काय दिलं का त्यांच्या मुलींनी त्यांना?
नाही
नाही. मग तू पण काय फक्त एक एक फुल दिलं तरी पुष्कळ होईल.
नाही,
नाही, मग तुला मोठा गुच्छच द्यायचा का?
कारण की मला जरांगे पाटलांना खुश पण करायचंय आणि मला आरक्षण पण मिळवायचंय आणि मला फुल देऊन पण त्यांना खुश करायचं म्हणून.
असं का?
हा
म्हणजे शिंदे सरकार आरक्षण देणार.
देणार.
आणि का ग? आणि ते तर म्हणतात ना, ते तर म्हणतात आता शिंदे सरकार म्हणतंय आरक्षण देणार आहे आम्ही, आम्ही कायदा पण पारित करणार आहे.
हा
काय शिंदे सरकार काय म्हणतं, आम्ही आरक्षण पण देणार आहे, कायदा पण पारित करणार आहे, तुम्ही माग या असे म्हणतात.
पण देणार आणि कायदा पण पार करणार. हा
मग तुला काय वाटतं, त्यांनी मागे यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे?
हा नाही यायला पाहिजे. शिंदे जर सर खोटे बोलत असले तर.
हा म्हणजे ते गेम करू शकता है ना, किंवा ते असे चाल ढकल करू शकता है ना, आज नाही उद्या, उद्या नाही परवा.
हा हा परवा परवा नाही तेरावा, तेरावा नाही चौदावा, असं नाही करायचं. जरांगे पाटलां पुढे जायलाच पाहिजे.
अच्छा, जायलाच पाहिजे आणि त्यांनी आरक्षण घेऊनच यायला पाहिजे.
हा घेऊनच यायला पाहिजे.
आणि ते चोपन्न लाख नोंदी सापडल्या, चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आणि मग त्यांना पण सरकार सर्टिफिकेट द्यायला तयार आहेत ना.
पण नाही ना, पण
मग त्यांना सरकार सर्टिफिकेट द्यायला थोडा वेळ लागणारच ना, आता कारवाई व्हायला, परत आदेश द्यायला.
असू द्या, पण जरांगे पाटलांनी पाठीमागे यायला नाही पाहिजे, नाही यायला पाहिजे.
नाहीच यायला पाहिजे, कारण ते गेम करू शकता किंवा ते राजकारणी डाव राजकारणी डाव टाकू शकता आणि याच्यामुळं काय होईल, मराठ्यांचं परत वाटोळं होऊ शकतं, नुकसान होऊ शकतं, आहे की नाही?
हा हा नुकसान होईल. हा
एवढी मेहनत घेतली ती सगळी पाण्यात जाऊ शकते. मग तुला गुच्छ घ्यायचाच, मग त्या दादांना म्हणा द्या मग गुच्छ मग आम्हाला, आहे की नाही?
हा घ्यायचं. हा
उद्या येणार आहे ना इथं?
हा
उद्या किती तारीख आहे?
उद्या बावीस तारीख.
उद्या बावीस तारीख. आणि का ग उद्या राम राम उत्सव पण आहे, परत पाटील पण इथे येणार आहे. तुला काय वाटतं, राम उत्सव साजरा करावा वाटतं का पाटलांचं स्वागत करूशी वाटतं?
पाटलांचं स्वागत
सगळ्यात महत्वाचं पाटलांचं स्वागत,
स्वागत. आणि आता काय करायचं, संध्याकाळी पाटलांचं स्वागत करायचं, मस्त भाषण बिषण ऐकायचं, आलं की मग रामोत्सव साजरा करायचा.
म्हणजे दोन्ही पण उत्सव साजरे करायचे आहे की नाही?
करता येतात
पण सर्वात महत्वाचं म्हणजे आरक्षण आहे ना.
आरक्षण.
आरक्षण आपल्याला पाटलांचं आरक्षण एकदा मिळालं म्हणजे गोरगरी गरिबांचं कल्याण होईल, सर्व मुलांचं कल्याण होईल आणि नंतर मग राम उत्सव मोठ्या जल्लोषमध्ये साजरा करायचा, असं तुला म्हणायचं आहे ना?
हा
अरे वा, तुझे विचार तर छान आहे ना.
हा
मग त्या दादांना सांग म्हणा एक मस्त गुच्छ द्यावा ना.
अरे इथलचा गुच्छ कुठे गेला?
त्या दादांनी न्यायला वाटत.
हा घ्यायचा का?
तू सांग ना, तू घे ना. ठीक आहे, चला चला तर मग आपण त्या दादांना तो तो गुच्छ द्या घ्यायला सांग दादांना.
हा हा हा
चालेल ना? तू जनतेला काय सांगणार आहे, सर्व जनतेला काय सांगणार आहे? सर्व जनतेला काय सांगशील का तुम्ही पण दादांचं स्वागत करा. हा, पाटलांचं स्वा
हा तुम्ही पण दादांचं स्वागत करा आणि तुम्ही पुढे जायला माग हटू नका आणि पाटलांची साथ द्या.
हा, आणि आंदोलनात सहभागी होणाऱ्या सर्व महिलांना आणि पुरुषांना जेवण द्या, हा ना?
द्या. हा
प्रत्येक घरातून पाच पाच पायली, पाच पाच किलो धान्य आहे ना?
धान्य भाकरी बिकरी करून आणा.
हा,
हा
चालन चालन, बाय बाय, गुच्छ या.
बाय. माझा
<laughs> वा वा, छान छान.
आणि मस्त हे बघा, मला ना याच्यात जास्त गुलाब आहे, याच्यात जास्त गुलाब आहेत म्हणून घ्यायचेत मला.
हा,
हा
okay okay, bye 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 bye.
Bye.
Pack pack करून द्याव ना दादांना.